नोव्हेंबर संविधान दिनाप्रसंगी सर्व विद्यार्थी शाळेच्या प्रांगणावरती उभे आहेत.
आज सव्वीस नोव्हेंबर आणि आजचा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करत असतो आणि या दिवशी या संविधान आपण स्वीकारलं त्याचं प्रतीक म्हणून आज आपण सर्वजण संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणार आहोत. एक साथ संविधान सुरू करेंगे. शुरू कर. आम्ही भारताचे
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, व्यक्ती, विश्वास, श्रद्धा व जगण्याची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या संस्कृती
व त्याचे प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्णय.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून जय हिंद, जय भारत.
भारतीय संविधानाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.